Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रभुदास भोईर, महाराष्ट्र वाहतूक संघटनेचा अध्यक्ष. भारतीय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, देशाभरात जगाभरात बुलंद आवाज, त्यांच्या नावामध्ये माणसाला ऊर्जा येते. ते बाबासाहेबांची एकशे तेहतीसवी जयंती आहे आणि त्या निमित्ताने भारतामध्ये सर्व राजकीय नागरिक, मान्यवर मानणारे लोक, सर्व लोकांचे कार्यक्रम, उचित कार्यक्रम असतात असतातच. पण माझ्यातर्फे आणि माझ्या वाहतूक संघटनेतर्फे बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या सर्व मान्यवरांना, भारतीय नागरिकांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. तसेच भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती विविध लोकायत कार्यक्रम ठेवलेत आहेत. तसेच माझे मित्र पंचशील नगरमध्ये सर्व आयोजक लोक, सर्व मित्र आहेत माझे, त्या लोकांसुद्धा तेरा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यांना सुद्धा माझे वाहतूक संघटनेतर्फे, माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.